नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत Current Affairs Marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे 9 मे 2025. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईबसुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? जागतिक प्रेस स्वातंत्र्य निर्देशांक 2025 मध्ये भारताचा क्रमांक किती आहे? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक बी 151वा क्रमांक आहे आपल्या प्यारा भारताचा. लक्षात घ्या, हे अशा प्रकारचे जे काही निर्देशांक आहेत ते अलीकडील काही काळामध्ये एक्झाम्समध्ये वारंवार विचारले जात असतात. हे जे काही निर्देशांक आहेत इंग्रजीमध्ये याला काय म्हणता येईल तर इंडेक्स म्हणता येईल, बरोबर. तर अशाच प्रकारे बाकीच्या वेगवेगळ्या प्रकाशित झालेल्या इंडेक्समध्ये भारताचा क्रमांक किती आहे याच्यावरती जर सेपरेट व्हिडिओ पाहिजे असेल तर अवश्य कमेंट करत चला. ठीक आहे, आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये 12 प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ काळजीपूर्वक पहा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे, तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय आहे? भारतीय सशस्त्र दलांनी ऑपरेशन सिंदूर याद्वारे पाकिस्तान व पाकव्याप्त जम्मू आणि काश्मीरमधील किती दहशतवादी तळांना या ठिकाणी लक्ष्य केलेलं आहे, हाणून मारून पळवून हाणलेलं आहे? तर प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, 9 वेगवेगळ्या तळांना. या ठिकाणी लक्षात घ्या, 9 वेगवेगळ्या दहशतवादी तळांना या ठिकाणी लक्ष्य करण्यात आलं आहे, त्यांचा या ठिकाणी विनाश करण्यात आलेला आहे. ठीक आहे, हे जे काही ऑपरेशन्स होत असतात अशाच प्रकारचे वेगवेगळे बाकीचे देखील ऑपरेशन्स आहेत, याच्यावरती सुद्धा अलीकडे एक्झाममध्ये प्रश्न विचारले जातात. जसं की लिहून घ्या, ऑपरेशन अमृत हे होतं राज्यामध्ये प्रतिजैविकांचा अतिवापर रोखण्यासाठी. ऑपरेशन सर्वशक्ती आहे पाकिस्तानाकडून होणाऱ्या दहशतवादी कारवाया रोखण्यासाठी. ऑपरेशन कामधेनू आहे गुरांच्या तस्करीच्या मुख्य सूत्रधारांना पकडण्यासाठी. ऑपरेशन इंद्रावती आहे हैती देशातून आपल्या नागरिकांना बाहेर काढण्यासाठी. त्यानंतर बांबी बकेट ऑपरेशन अलीकडेच झालेलं आहे. इंडियन एअरफोर्सने जंगलातील आग विझवण्यासाठी हे ऑपरेशन राबवलेलं होतं. ऑपरेशन सद्भावना आहे उत्तर सिक्कीममधील ग्लेशियर लेक उद्रेक पुरामुळे प्रभावित झालेल्या गावकऱ्यांच्या मदत करण्यासाठी. ऑपरेशन जज्बा आहे इंडो तिबेट बॉर्डर पोलिसांनी चीन सीमेवर 108 किलो सोने जप्त केलं होतं या ऑपरेशनच्या अंतर्गत. ऑपरेशन सद्भाव आहे सुपर टायफून यागीने प्रभावित देशांना मदत करण्यासाठी. आणि ऑपरेशन ब्रह्म राबवण्यात आलं होतं भूकंपग्रस्त म्यानमारमध्ये मदत करण्यासाठी. ठीक आहे, पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा. ऑपरेशन सिंदूर या ऑपरेशनबद्दल माहिती देणाऱ्या आपल्या रणरागिणींचे नाव काय काय आहेत? 2 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, वरील दोन्ही हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पर्याय क्रमांक ए कमांडर व्योमिका सिंग आणि पर्याय क्रमांक बी कर्नल सोफिया कुरेशी असं या ठिकाणी दोन आपल्या रणरागिणींचं नाव आहे. यांच्यावरती प्रश्न विचारला जाऊ शकतो. ऑपरेशनचं नाव आहे सिंदूर ऑपरेशन. पाकिस्तान विरोधात या ठिकाणी हे ऑपरेशन राबवण्यात आलेलं आहे. दहशतवाद्यांच्या विरोधात हे ऑपरेशन राबवण्यात आलेलं आहे. आणि ज्या काही या ऑपरेशनबद्दल माहिती देणाऱ्या या आपल्या देशाला आहेत रणरागिणी, त्यांचं नाव आहे कमांडर व्योमिका सिंग आणि कर्नल सोफिया कुरेशी. ठीक आहे, पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा. काय आहे प्रश्न? मानव विकास निर्देशांक अहवाल 2025 मध्ये भारताचा क्रमांक किती आहे? 3 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी 130वा क्रमांक आहे आपल्या भारताचा. मी आत्ताच सांगितलं, वेगवेगळे निर्देशांक आजकाल या ठिकाणी परीक्षेमध्ये विचारले जात आहेत. हा सुद्धा प्रश्न निर्देशांकबद्दल आहे, इंडेक्सबद्दल आहे. तर अशाच प्रकारचे लेटेस्ट 2024 मध्ये आणि लेटेस्ट 2025 मध्ये वेगवेगळे जे काही निर्देशांक सादर करण्यात आले त्याच्यामध्ये आपल्या भारताचा क्रमांक, आपल्या भारताचे स्थान किती आहे याच्यावरती एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या. जागतिक न्याय प्रकल्प कायदा नियम निर्देशांक 2024 मध्ये 71, हवामान बदल कामगिरी निर्देशांक 2024 मध्ये 10, शाश्वत व्यापार निर्देशांक 2024 मध्ये 23, नेटवर्क रेडीनेस इंडेक्स 2025 मध्ये 36, भ्रष्टाचार धारणा निर्देशांक 2024 मध्ये 96, हेनली पासपोर्ट इंडेक्स 2025 मध्ये 85, जागतिक औषध निर्यातमध्ये 11वा, अभिव्यक्ती स्वातंत्र्य निर्देशांकमध्ये 24वा, जागतिक प्रेस स्वातंत्र्य निर्देशांक 2025 मध्ये 151वा, ग्लोबल विंड रिपोर्ट 2025 मध्ये चौथा आणि मानव विकास निर्देशांक अहवाल 2025 मध्ये 130वा क्रमांक आहे. ठीक आहे, पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौथा. भारताने कोणत्या देशाकडून S-400 क्षेपणास्त्र प्रणाली विकत घेतलेला आहे? चौथ्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, आपलाच भाऊ शेजारील रशिया हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर रशिया या देशाकडून S-400 हे जे काही क्षेपणास्त्र प्रणाली आहे, ही जी काही डिफेन्स सिस्टम आहे ती या ठिकाणी आपण घेतलेली आहे रशिया या देशाकडून. 2 पॉईंट लिहून घ्या. जमिनीवरून हवेत मारा करणारी लांब पल्ल्याची बॅलिस्टिक क्षेपणास्त्र विरोधी ही एक सिस्टीम आहे, यंत्रणा आहे. याची ऑपरेशनल रेंज आहे 400 किलोमीटर. सिंपल गोष्ट आहे, S-400 म्हटलं की ते 400 किलोमीटर त्याची रेंज असणार आहे. S-500 म्हटलं की 500 किलोमीटर रेंज आहे. या पाकड्याला काय केलं आहे रशियाने, S-400 म्हणून S-300 या ठिकाणी त्यांना देण्यात आलेलं आहे, तरीसुद्धा त्यांना या ठिकाणी कळत नाही. ठीक आहे, कोणी दिलं आहे? रशियाने. रशियाचे वर्तमानमधील अध्यक्ष आहेत व्लादिमीर पुतीन. या ठिकाणी 2036 पर्यंत हेच या ठिकाणी ॲक्टिंग प्रेसिडेंट म्हणून कामकाज पाहणार आहेत. राजधानी आहे मॉस्को आणि चलन वापरलं जातं रशियन रुबल. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 5वा. भारतासोबत 2025च्या तालिस्मन सेबर लष्करी सरावामध्ये अन्य कोणकोणते देश याच्यामध्ये सहभागी होणार आहेत? पाचव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक D, all of the above, वरील सर्व. कोणकोणते? ए पर्याय क्रमांक ए, ए फॉर ऑस्ट्रेलिया, पर्याय क्रमांक बी जपान आणि पर्याय क्रमांक सी अमेरिका.
ऑस्ट्रेलिया, जपान आणि अमेरिका हे तीन देश सोबत सोबत आपला भारत देश, हे सर्व देश तालिसमन सेबर लष्करी सरावामध्ये सहभागी होणार आहेत. जर तुम्हाला असं विचारलं, ही जी काही आवृत्ती आहे लष्करी सरावाची, तालिस्मन सेबर लष्करी सराव 2025मध्ये ही या ठिकाणी संयुक्त लष्करी सरावाची कितवी आवृत्ती असणार आहे, तर 11व्या क्रमांकाची. ही देखील गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. पुढचा प्रश्न, कोणत्या देशाने सरकारी शाळांमध्ये AI म्हणजेच कृत्रिम बुद्धिमत्ता, फुल फॉर्म आहे आर्टिफिशियल इंटेलिजन्स, हा जो काही सब्जेक्ट आहे, विषय आहे, तो अनिवार्य म्हणून समाविष्ट केलेला आहे. अनिवार्य करणे म्हणजेच कंपल्सरी करणे, बंधनकारक करणे किंवा या ठिकाणी मॅन्डेटरी करणे असा याचा अर्थ होतो. 6व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, UAE हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. लक्षात घ्या, याद्वारे तरुणांना तांत्रिक AI ज्ञान आणि तंत्रज्ञानाची नैतिक समज या दोन्ही गोष्टींनी सुसज्ज करण्याच्या देशाच्या वचनबद्धतेवरती भर देण्यात आलेला आहे. तर UAE या देशाने सरकारी शाळांमध्ये कृत्रिम बुद्धिमत्ता हा विषय अनिवार्य म्हणून या ठिकाणी समाविष्ट केला आहे. UAE फुल फॉर्म आहे युनायटेड अरब इमिरेट्स, संयुक्त अरब अमिराती मराठीमध्ये म्हणता येईल. राष्ट्रपती आहेत मोहम्मद बिन जायद अल न्याहन, पंतप्रधान आहेत मोहम्मद बिन राशिद अल मकतूम, राजधानी आहे अबुधाबी आणि चलन वापरलं जातं दिरहम. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 7वा, कोणते राज्य सरकार त्या राज्याअंतर्गत असलेले तीर्थस्थळे या तीर्थस्थळांच्या विकासासाठी 5,500 5,500 कोटींचा निधी देणार आहे? 7व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, आपलं राज्य महाराष्ट्र राज्य हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर महाराष्ट्र राज्य सरकार या ठिकाणी आपल्या राज्याअंतर्गत असलेल्या तीर्थस्थळ विकासासाठी 5,500 कोटींचा निधी या ठिकाणी अलॉट करणार आहेत. पर्याय क्रमांक बी महाराष्ट्र हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. महाराष्ट्र आपल्या राज्याची स्थापना 1 मे 1960ला झाली. मुख्यमंत्री आहेत देवेंद्र फडणवीस, राज्यपाल आहेत CP Radhakrishnan आणि राजधानी आहे मुंबई. 3 महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत चांदोली, संजय गांधी आणि ताडोबा आणि 4 महत्त्वाचे धरण आहेत उजनी, पवना, जायकवाडी आणि कोयना. ठीक आहे, पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 8वा लिहून घ्या. भारताचा स्टार क्रिकेटपटू टिंबटिंब याने कसोटी क्रिकेटमधून रिटायरमेंटची घोषणा केलेली आहे, निवृत्तीची घोषणा केलेली आहे. तर पर्याय क्रमांक ए रोहित शर्मा हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर रोहित शर्मा यांनी या ठिकाणी कसोटी क्रिकेटमधून रिटायरमेंटची घोषणा केलेली आहे. जवळपास 67 त्यांच्या इनिंग झालेले आहेत, 4301 त्यांनी आतापर्यंत धावा काढलेले आहेत. पुढचा प्रश्न, भारत तिबेटी सीमा पोलिसांच्या 12 सदस्यीय पथकाने अलीकडेच कोणत्या पर्वत शिखरावरती यशस्वीरित्या चढाई केलेली आहे? तर पर्याय क्रमांक डी मकालू पर्वत. मी 2-3 दिवसापूर्वीच सांगितलं होतं मकालू पर्वत काय आहे, जगातील 5वे सर्वोच्च शिखर आहे. ही देखील गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. तरी सुद्धा 2-3 पॉईंट लिहून घ्या.
माउंट मकालूची उंची 8485 मीटर आहे. जगातील पाचवे हे सर्वोच्च शिखर आहे. त्यानंतर अन्नपूर्णा पर्वताची उंची 8091 मीटर आहे. दहावे ते सर्वोच्च शिखर आहे. दोन्ही नेपाळमध्ये स्थित आहेत. नेपाळमध्ये असलेल्या 8000 मीटरपेक्षा जास्त उंचींच्या माउंट मकालू आणि माउंट अन्नपूर्णा दोन्ही सर करण्याचे या ठिकाणी उद्दिष्ट ठेवण्यात आलेले होते. कोणाकडून? भारत तिबेटी सीमा पोलिसांच्या 12 सदस्यीय पथकाद्वारे. पुढचा प्रश्न, जागतिक परिसंस्थेच्या देखरेखीला चालना देण्यासाठी अलीकडेच कोणत्या संस्थेने एम फॉर नेचर हा इनिशिएटिव्ह लॉन्च करण्यात आलेला आहे? तर पर्याय क्रमांक सी FAO या ठिकाणी जागतिक परिसंस्थेच्या देखरेखीला चालना करण्यासाठी किंवा देण्यासाठी या FAO संस्थेने M for nature initiative launch केला आहे. FAO म्हणजे काय? फूड अँड ॲग्रिकल्चर ऑर्गनायझेशन, अन्न आणि कृषी संघटना. आणि जर तुम्हाला असं विचारलं हे जे काय एम फॉर नेचर आहे याचा फुल फॉर्म काय, तर लिहून घ्या, accelerating innovative monitoring for nature restoration. मराठीमध्ये म्हणता येईल निसर्ग पुनर्संचयनासाठी नाविन्यपूर्ण देखरेखीला गती देणे. उद्दिष्ट काय असणार आहे? परिसंस्थेच्या पुनर्संचयनासाठी जागतिक देखरेख क्षमता वाढवणे. पुढचा प्रश्न, राममन उत्सव नावाचा फेस्टिवल असतो, उत्सव असतो, कोणत्या राज्यामध्ये साजरा केला जात असतो? तर पर्याय क्रमांक बी उत्तराखंड हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. जाता जाता आपण या ठिकाणी या राममन उत्सवाबद्दल 2-3 पॉईंट लिहून घेऊया. हा उत्सव उत्तराखंडच्या चमोली जिल्ह्यातील सालूर डुंगरा या गावामध्ये विशेषतः साजरा केला जातो. राममन हा केवळ सण नसून उत्तराखंड राज्याच्या लोकसंस्कृती आणि अध्यात्माचे प्रतीक आहे आणि या महोत्सवाला 2009 मध्ये युनेस्कोच्या जागतिक सांस्कृतिक वारशाचा देखील या ठिकाणी दर्जा देण्यात आला होता. कोणत्या राज्यामध्ये साजरा करण्यात येतो मग? उत्तराखंड, ज्या राज्याची स्थापना 9 नोव्हेंबर 2000 साली झाली. वर्तमानमधील मुख्यमंत्री आहेत पुष्कर सिंह धामी, राज्यपाल आहेत गुरमीत सिंह आणि राजधानी आहे देहराडून. 5 महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत Jim Corbett, Rajaji, valley of flowers, Nanda Devi आणि गंगोत्री आणि 2 महत्त्वाचे धरण आहेत टेहरी आणि कोटेश्वर. पाहूया शेवटचा प्रश्न, 2025च्या T20 Mumbai league हंगामासाठी सोबो मुंबई फाल्कन्स संघाचा ब्रँड अँबॅसेडर म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर पर्याय क्रमांक ए कपिल देव हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. लक्षात घ्या, कपिल देव यांची या ठिकाणी 2025च्या T20 Mumbai league हंगामासाठी सोबो मुंबई फाल्कन्स संघाचा ब्रँड अँबॅसेडर म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. क्लिअर? तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होते आजचे 12 प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काही प्रयत्न आपण सुरू केला मराठी भाषेमध्ये कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, बिहारमध्ये होणाऱ्या खेलो इंडिया युथ गेम्स 2025च्या 7व्या आवृत्तीचे उद्घाटन कोणी केलेले आहे? नितीश कुमार, नरेंद्र मोदी, द्रौपदी मुर्मू की राजनाथ सिंग? तर ज्या आपण विद्यार्थी विद्यार्थिनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा. प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही. ट्राय करणं, प्रयत्न करणं हे सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आलं की चुकलं हे दुसऱ्या दिवशी येऊन नेहमी चेक करणं, अभ्यासामध्ये कन्सिस्टन्सी मेंटेन ठेवणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं ठरणार आहे. तर लगेच काय करूया, मे महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती आपण एकदा रिव्हिजन मारण्याचा प्रयत्न करूया. लिहून घ्या. 1 मे आंतरराष्ट्रीय कामगार दिवस, महाराष्ट्र तसेच गुजरात राज्य दिवस तसेच उज्ज्वला दिवस. 2 मे जागतिक टुना दिवस. 3 मे जागतिक पत्रकार स्वातंत्र्य दिवस. 4 मे कोळसा खाण कामगार दिवस. 6 मे म्हणजेच मे महिन्याच्या पहिल्या मंगळवारी जागतिक दमा दिवस. 7 मे जागतिक ॲथलेटिक्स दिवस. 8 मे जागतिक रेड क्रॉस दिवस. 11 मे राष्ट्रीय तंत्रज्ञान दिवस. 12 मे आंतरराष्ट्रीय परिचारिका दिवस. 14 मे जागतिक स्थलांतरित दिवस. 15 मे कुटुंबाचा आंतरराष्ट्रीय दिवस. 17 मे जागतिक दूरसंचार दिवस, जागतिक उच्च रक्तदाब दिवस आणि मे महिन्याच्या तिसऱ्या शनिवारी असतो सशस्त्र सेना दिवस, जो की 17 मेला आहे 2025 मध्ये. 18 मेला जागतिक एड्स लस दिवस आणि आंतरराष्ट्रीय संग्रहालय दिवस. 21 मे दहशतवाद विरोधी दिवस. 22 मे जैविक विविधतेसाठी आंतरराष्ट्रीय दिवस आणि 31 मे तंबाखू विरोधी दिवस, पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांची जयंती.